पुढं पुढं घ्यायची का? एका जागा पडत असले पुढं टाका म्हणा. हां, तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर आत्ता मी दवाखान्यातूनच आलो आहे, हॉस्पिटलमधून. आत्ता इकून जामखेडकून आलो आहे आणि गावाकडे चाललो आहे. तर कसं आहे, आता पाहुण्याला सोडून इकडे चाललोच होतो गावाकडं आपल्या किराणा दुकान उघडण्यासाठी. आता का किती 14 तारखेला मी लग्नाला गेलतो, त्याचा व्हिडिओ टाकला होता. 14 तारखेलाच मी लग्न लागले की माघारी आलतो. मी गेलतो तिकडे जवळपास जीऊरला. तर जीऊरला लग्न लावलं, मग करमाळ्या मार्गी जामखेडला आलो. तर तिथं दीपाला दवाखान्यात दाखवलं तर 14 तारखेला. तर ते म्हणले होते 15 तारखेला या, सिजर करून घेऊ, पहिले बी सिजर झालेलं आहे आणि व्यवस्थित होईल. आणि मग त्याच्यानंतर मग काय केलं मी, 14 तारखेला गेल्याच्यानंतर पुन्हा मग मी घरी गेलो विराजला घेऊन आणि घरी तिथंच आपल्या घरी सोडलं विराजला. आणि सकाळच्याला उठून लवकरच सिजरसाठी पुन्हा दवाखान्यात मी आलो. तर इकून दीपाली पण दवाखान्यात आली तीच. तर मग आपण 15 तारखेला दीपालीचं सिजर करून घेतलं. तर आता आज 16 तारीख आहे, 15 म्हणजे कालच. काल सकाळी सिजर करायचं होतं, करता करता पार डॉक्टर येऊस तर टाईम झाला. तर पार 2 वाजता मग ही झाली, डिलिव्हरी झाली. तर डिलिव्हरी झाल्याच्यानंतर दीपालीची एकदम व्यवस्थित सगळे डिलिव्हरी वगैरे झाली आणि मुलगी पण आपल्याला झाली. पहिला विराज मुलगा होता, ही मुलगी झाली. एकदम फॅमिलीमध्ये एकदम व्यवस्थित वाटलं, सगळे आनंदी आनंद आहेत. ठीक आहे, अगोदर थोडं 5-10 मिनटं थोडंसं वाटत होतं की यार एक मुलगीच व्हायला पाहिजे, मुलगा झाला म्हणजे दोन मुलं, मग मुलगी नाही किंवा असं थोडंसं वाटतं. पण ठीक आहे, मला आता ती काय आपल्या हातात नसतं, जे होईल ते होईल. दोन मुलं झाली तरी जसं असेल तसं समाधान आपलं, कोणची गोष्ट असून ते त्याच्यात समाधान पाहिजे आपली. तर मग पण व्यवस्थित असं झालं की मुलगी झाली, पहिलाही मुलगा होता, व्यवस्थित वाटत होतं आणि सगळं चांगलं झालं. आणि ठीक आहे, सिजर झालं आहे पण दीपालीचं पण चला आता ही काय होणारीच गोष्ट आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि त्याच्यामुळं संध्याकाळी मुक्काम तिथंच केला. आता थोडंसं व्यवस्थित सगळे दवाखान्यात आहेत. मग मला चला आता गावाकडे जावा. मुद्दा असा आहे की बाबा ती मातीचं रानात टाकायची चाललंय, ते लय दिवस झाले माती टाकायची टाकायची. ती एक म्हणजे पहिले हिडू पाहिलीच तुम्ही सर्वांनी की रानात माती लेवल केली अगोदर शेताची. त्याच्यानंतर ते ट्रॅक्टरवाले, JCBवाले ते यायना, ते आले. आता माती चालू केली. आता जसं काल दुपारपासून म्हणजे इकडं डिलिव्हरी <laughs> 2 वाजल्या होत्या आणि 3 वाजता टिप्परवाल्याला फोन म्हणजे ते टिप्परवाल्याला सांगत होतो मी की जे आहेत आपले जोडीदार की बाबा तेवढे टिप्पर द्या मातीचे पाठवून. तर मग त्यांनी 3 वाजता दिले ते काल पाठवून. तर मग कालच्या धरून म्हणजे इकडे डिलिव्हरीचं आणि तिकडे टिप्पर चालू होतं. रात्री काही खेपा टाकल्यात, काही 3 वाजल्यापासून टाकल्या होत्या काल. आणि आज 16 तारखेला बी आता टिप्पर चालू होतं, पाठ बी चालू होते, आत्ता बी चालू होते. म्हणले आता चालूच आहे, एक दोन एक दोन टिप्पर तुमच्याकडे चालू आहेत. तर मला चला आता माती टाकून घेऊ थोडी. कसं आहे, पाऊस पाणी आणि आपला दवाखाना एक माझ्या मागं आहे. आणि आता 4 दिवस तर ॲडमिट अजून दीपाला करायची, माझी पण धावपळ इकडे तिकडे होणारच आहे. आता दुखणं महत्त्वाचं असतंय. मग आता हे 4 दिवस थांबावंच लागेल. आता विषय असा झाला, तिकडं फॅमिलीत आई तिथं घरी आहे, दुकान पण बंद राहतंय. थोडं होते वडील, त्यांना म्हणलं थोडं मातीचं बघा. ठीक आहे, आता ते बी बघते थोडं. पुन्हा विराज तिथंच आहे सांभाळायला. पुन्हा मग आहेत बाहून ते पण आता ते विराजला संध्याकाळी बघणं हे ते करणं आणि घरी फॅमिलीत आणि विराज तिथं राहतोय आणि ते सगळे सांभाळतात. आता मी आज जाणार आहे, जाणार थोडं माती बीती बघतो अजून, घेतो थोडं टाकून आणि संध्याकाळी पुन्हा दीपालीकडे यावं लागेल, कारण दीपालीला काय हालचाल तर करता येत नाही आणि 4 दिवस आता पाळावं लागते. तर व्यवस्थित म्हणजे कसं लक्ष द्यावं लागतंय, उठायला बसायला, तर ते बघू. आणि बाकी काही नाही, असेच माझं म्हणजे टाईम चाललाच आहे. तर बघू आता कसं आहे, मला त्याला अपडेट द्यावा एकदा आपलं काय चाललंय. 16 तारीख, 16/5/2025. ठीक आहे, आता जायचं आहे घरी, बघू घरी बी काय चाललंय. विराज राहतोय का नाही आज काय माहिती, काल राहिला होता पण मला वाटतं विराज तिकडे राहिलेला बरा, इतका येड्यान करतो. आणि दवाखान्यात आकर्ष असं झालंय की ही 2 दिवस झाले मला अशी झोप नाही, डोळ्यावरूनच कळत असेल थोडंफार. तर विराजला नेलं तिकडं, तर विराजने संध्याकाळी काय मला लय झोपून दिलं नाही. 2-2 तासाला उठायचा, रडायचा, कोण काय झालं तर काय मिळणार नाही. ती रात्र गेली तशी सकाळच्याला पुन्हा इकडे सिजर आलो. तर काल झालं होतं, पण रात्रभर काय असतंय, सलाईन चालू, टुंग टुंग वाजतंय ते दवाखान्यात आणि द्यावं लागतं. आता एवढं जखम झाली मला सलाईन चालू असते आणि लहान लेकरू बी रात्रभर कसं दूध बीध आता अजून पाजावं लागतं, तर त्याच्यामुळं वरून डब्यातलंच पावडरचं दूध असतंय, तर ते असतंय 2-3 दिवस. म्हणजे थोडंसं दीपाली एकदा उठायला लागली की मग काय असेल विषय, तर मग ती बी एक एक तासाला दीड दीड तासाला पाजावं लागतं. थोडं आपल्याला बी लक्ष द्यावं लागतंय, उठावं लागतंय. आणि असते फॅमिली आहे सगळी, पण तरी आपल्याला बी स्वतःहून थोडं थांबल्याला 2 दिवस बरं दवाखान्याची. आणि मग हे 2-4 दिवस गेले एकदा दवाखान्यात निघून की मग काय अडचण नाही. तर चला चांगलं आहे, बघतो अजून काय दाखवायचा प्रयत्न करतो. दीपक, दीपक तमन्ना पिशी पाहिजे होती ना? बराच वेळ झाला आता दुकानात आलेलो, गिरायक वगैरे चालू आहे कंटिन्यू, त्याच्यामुळे गिरायक वगैरे देतोय. आणि चला निघलो रानात आता फ्रेश होऊन. वा लवकर फ्रेश लागणार, जा लवकर. विराज पण निघलाय लागणार आज. आता मी तुम्हाला रानात ओ ओ
नाही पिऊन दे, चल.
गी गुलाबाचं फुल घे तुला. हा काय आणू? दुसरी बॉटल आणू? आता काय आणली ना फ्रीज मधून?
आपल्या पप्पाची
तुला का तुला तुला लावायचं नाही येडून केलं पिली वय. बरं ठीक आहे, तू विराजचं पाणी पिऊ नको, विराजला दी बॉटल घ्या आणि जा लवकर लागणाला. हा चालतं, मी राहणार चालू आहे आता, जा तुम्ही. हा चला, पाड सापडला एक, पाड खायला घेतो. पाड हा सापडला, मला सापडलाय. विराज आवरा लवकर, जा लागणाला. आता विराज बी उन्हात अनाचा निघालाय लागणार सगळे. आता पुरी निघल्या तुला, विराज तर निघणार, या लागणार जाऊन.
आपल्या अण्णाची काय वहीच हातात आज काय हाताला.
असं ना? एक काम करा तुम्ही सावलीत बसा, ऊन लागत आहे, दुकान आणशील तू. ते विराज चक्कर आलं होईल, जा सावलीत थांबा. मला दुकानाचं काय राहिलंय म्हणलं, कुलूप लावायचं आणि वडायचं बी राहिलंय. दुकान लावतो आणि मग राणा जातो, रानाचं दाखवतो तुम्हाला.
चला निघतो आता रानात. रानात जातो, रानाची उदके बघतो. आमच्या आंब्याची नुसतं एक पाड घेतला, आता केलं सुरू खायला. बघत येत माणसं नुसतं माझ्याकडंच बघणार. हे हिडू काढणं म्हणजे सोपं नाही, लय अवघड. लय हसत येत लोक, लय मजा वाटते हसायला. आलोय, निम्मी माती टाकली, इकडे वर बघू शकतो. निम्मी टाकली, निम्मी अजून माती राहिली, वर राहिली ती दाखवतो आता. चला वर जाऊ, बघत राहा हिडू फक्त कंटिन्यू, म्हणजे कळन. चला का इकडून टिप्पर आलेत, टिप्पर आलंय तर इकडं टाकायचं टिप्पर माती. इथून असं रिवर्स घेऊन इथं टाकू पलीकडं. या इथं माती बी एकदम फुल भरून आली बघा, सिग लावून आली, त्यामुळे टिप्पर फुल भरून येते, टिप्परचा काय विषय नाही. तर ह्या इथं घेऊ टाकून, म्हणजे बा आत रिवर्स येतंय, फुल भरून आलं. असे पाहिजे बा टिप्पर, मग काय वाटत नाही माती बी. आपण नाही तरी बी फुल भरून देते. याऊ दे इकडं मारा. आलं आता रिवर्स इथं ताले, इकडून माती पडली इथं. याऊ दे इथं, इथं येऊ दे. बस बस बस. आ नाही नाही, मग पुढं टाकू ना, बांधा नाही पडत, चालतंय. पलीकडची नाही नाही, एक मिनिट. हा निघलेली, इकडली निघलेली आहे, निघली. ऑटोमॅटिक आहे वाटतं हे. असं नाही, या साईडला ऑटोमॅटिक वर होतो असं.
ऑटोमॅटिक
हां.
दिसतोय डायरेक्ट. बघा तेवढं पडा ना.
एका जागा लय मोठं डिगर होतं. घ्या पुढं म्हणा, थोडी बरीच माती ती. अजून अर्धा टिप्पर वर आहे, खाली पण पडलं एक ढिगारा चांगला. काय होतंय?
थोडं पुढं घे पुढं.
गुत ते काय का आता अवघडच होते.
त्यांना जमाना
हा राहते काय, जाते का माघारी?
नाही जात, मी सगळं पाडून घेतो.
सगळं पाडून हिसके देऊन देऊन.
चल मला हेच काम बरंच म्हणा.